नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा या बागामध्ये आलेले आहोत. हा जो बाग दिसतो तुम्हाला, हा आंब्याचा केशरचा बाग आहे. या माध्यमामधून आपल्याला सीझनला भरपूर उत्पन्न घ्यायचं आहे फळामधून, जेणेकरून की पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन कसं असावं या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे छोटे छोटे या पानावर स्पॉट आलेले आहेत, ठिपके पडलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक फांद्याच्या पानामध्ये हे असे स्पॉट पडलेले आहेत. हे पाहू शकता दुसऱ्या पण ब्रँचवर असा हा रोग आलेला आहे. हे ठिपके ठिपके पडत आहेत. मग याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला साधारणतः मार्केटमधून कोणत्या औषधाची आणून फवारणी करायची आहे, ज्यामध्ये की टाटा कंपनीचं हे ताकद आपल्याला साधारणतः हे पंचवीस ग्राम दहा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे, ज्यामध्ये की घटक कॅप्टन सत्तर टक्के आणि हेक्झॉनायसिन हे पाच टक्के डब्ल्यू बी सी असलेलं आपल्याला हे औषध घेऊन हे पंचवीस ग्राम दहा लिटरसाठी घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या जो क्रमांकाचं जे औषध आहे, ज्यामध्ये की नेटलिका हे औषध आपल्याला पंचवीस एम एल दहा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे, ज्यामध्ये घटक थायमोझाईन हे बारा पॉईंट पाच टक्के आणि सायलोथ्रिन हे नऊ पॉईंट पाच टक्के असलेलं हे घटक असलेलं आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. आणि किती घ्यायचं आहे दहा लिटरसाठी पंचवीस एम एल. आणि दुसरं जे सिक्वेल्स एस एम टू जे नावाचं जे औषध आहे, जे पावडर आहे, ज्यामध्ये की चिल्ट्रेट मायक्रोन्यूट्रन आहेत, हे हे पंचवीस ग्राम आपल्याला दहा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. असे याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे, ज्या माध्यमामधून हा जो येणारा जे स्पॉट आहे, तर हे जे स्पॉट दिसतात तुम्हाला या ठिकाणी, हे नियंत्रण आणि कंट्रोल होताल. पानं जर याचे लीप जर चांगले असताल तर यामधून सूर्यप्रकाश संश्लेषण अन्नद्रव्य होय जास्त झाडं घेताल आणि झाडाचे जर पानं सुदृढ असताल तर आपल्याला या माध्यमामधून उत्पन्न भरपूर घेता येईल, फळं चांगले उत्तम आणि दर्जेदार लागतात. त्यासाठी हे महत्त्वाचं व्यवस्थापन पावसाळ्यामध्ये आहे. आता दुसरं एक यामध्ये फवारणी आपल्याला जर तुमच्याकडं झाडामध्ये जर साधारणतः अशा ठिकाणी या ठिकाणी डिंक्या डिसाईज डिंक्या रोग येऊ शकतो, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोडोपेस्टच्या माध्यमामधून लावून कमी करता येते, किंवा आपल्याला जर रेडीमेड जे बोडोपेस्ट आहे हे आपण शंभर एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा ज्या ठिकाणी डिंक आलेला आहे, या मधामध्ये आले असताना अशा स्पॉटला तुम्ही फवारणी करू शकता. या माध्यमांमधून हा जो डि डिंक्या दिसणार आहे हा कमी होईल, त्यासाठी हे बोडोपेस्टचं नियोजन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.